तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित आलेलं आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलं आहे की थकीत वेतन देयके हे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शालार्थ प्रणाली सन 2025-26मध्ये थकीत वेतन देयके ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने शालार्थ प्रणालीवर थकीत देयके सादर करण्यास सूचित करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की अनुदानाचे देयके योग्यरित्या तपासल्यानंतर मंजूर करण्यात आलेले थकीत देयके अपलोड करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर प्रलंबित थकीत देयके भरण्याची जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असणार आहे. थकीत देयकामध्ये वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी न्यायालयीन आदेश, अनुदान अभावी थकीत देयके इत्यादीचा समावेश असणार आहे. यामध्ये केवळ 1 ते 6 वर्ष, 6 वर्षापेक्षा जास्त कालावधी असणारे देयके 31 डिसेंबर 2025पर्यंत सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.